ओम तत्सत. जय गुरुदेव. गुरुपदाचे महत्त्व प्रत्यक्ष ईश्वरानेच दाखवून दिले. श्रीरामाने वसिष्ठांना गुरु केले, तर भगवान कृष्णाने सांदीपनी ऋषींना त्यांच्या आश्रमात राहून लाकडाच्या मोळ्या वाहिल्या. ईश्वराने आपल्याला या जगात त्याची भक्ती करायला पाठवलं, पण आपण बायको, मुलं, घरदार, प्रपंच यातच गुरफटून गेलो. ज्या कामासाठी आलो ते दूरच राहिलं. जे जे काम आपल्या वाट्याला आलं, शेती, व्यापार, चाकरी, आणखी काही, ते ईश्वर सत्तेनं मिळालं असं समजून निष्ठेने व आनंदाने करावं. ईश्वराचं समजून करावं. कोणतीही गोष्ट मिळवायची तर प्रयत्नांची फार जरुरी आहे. ज्याला ईश्वर प्राप्तीसाठी पूर्ण सद्गुरू भेटावे अशी तळमळ लागते, तो पूर्ण सद्गुरूंच्या शोधात फिरतो. ईश्वराजवळ आत्मसाक्षात्कारी सद्गुरू भेटावे अशी प्रार्थना करतो. त्याला गुरु महाराज कोणाच्याही हस्ते आपणाकडे ओढून घेतात, झोपेत दर्शन देतात किंवा स्वतः त्यांच्याकडे जातात. सद्गुरूंनाही सत्शिष्याची प्रतीक्षा असते. गुरु महाराज म्हणजे गुरुदेवाचे शरीर नसून ती एक अमोघ शक्ती आहे. तेच तर ईश्वर आहेत. संत महात्म्यांच्या बैठकीत बिगर गुरुची व्यक्ती स्थिर बसू शकत नाही. ते सांगतात त्याचं त्याला महत्त्व वाटत नाही. त्या गोष्टी त्याला पटत नाहीत, म्हणून तो चुळबुळ करतो. बैठकीचा रंग उडून जातो. गुरु महाराज कोणी का असेना, पण तो श्रोता गुरुपुत्र पाहिजे. गुरुपदिष्ट मार्गाची साधना करून मी कोण याची ओळख करून घेतो तोच खरा गुरुपुत्र, नाहीतर भिंतीवरचे चित्र. नामाच्या अभ्यासाला बसल्यावर भलते सलते विचार येतात, पण नियमित अभ्यासाने ते कमी होऊन मन नामावर एकाग्र होते. नामसाधनेसाठी सकाळी 4 व रात्रीची निवांत वेळ उत्तम. नियमित ठराविक वेळी व ठराविक ठिकाणी नामाच्या अभ्यासाला बसल्यास त्यावेळी ईश्वराच्या शक्ती येऊन साधकास मदत करतात. एखादे दिवशी आपण आळस केला तर त्या शक्ती तेथे येऊन परत निघून जातात. ध्यानधारणेसाठी एकांत पाहिजे, तेव्हा ध्यान लवकर लागते. प्रकाश पण कमी मंद प्रकाश पाहिजे. खरं तर बाहेरच्या प्रकाशाची गरजच काय, आपल्या आतच प्रकाश आहे. नियमित अभ्यासाने तो प्रकट होतो. जीवन मूल्याच्या प्राप्तीसाठी आत्मसाक्षात्काराचाच मार्ग धरावा. हे मन रात्रंदिवस आपल्याला भूतासारखं परेशान, त्रस्त करून सोडतं. क्षणभरही एका ठिकाणी राहत नाही. त्याला आकळण्यासाठी गुरु महाराजांनी दिलेल्या नामाचीच मात्रा लागू पडते. नाम सुटलं की ते आपलं काम करायला मोकळं होतं व आपल्याला भलतीकडे भरकटत नेतं.
जीवनात कितीही मोठे भयानक संकट आलं तरी आत्महत्येचा विचारसुद्धा करू नये. सकळ जीवाचा करीतो सांभाळ, तुज मोकलील ऐसे नाही. ईश्वर किडामुंगीचाही सांभाळ करतो, तुला कसं सोडून देईल? त्यांच्यावर विश्वास ठेव. ईश्वरावर सोपवून दृढ निश्चय व आत्मविश्वासाने प्रयत्न पुरुषार्थ करणाऱ्याला जगात काहीच अशक्य नाही. संत महात्म्यांची चरित्रे, ग्रंथ जरूर वाचावे, पण त्यातच अडकून पडू नये. नुसते वाचतच बसू नये. जे काही वाचतो त्याचे मनन करावे, त्यानुसार वागावे. गुरु उपदिष्ट मार्गावर नामाच्या अनुसंधानावर राहून त्याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. प्रत्येक वेळी, सर्व काळी, सर्व ठिकाणी नामस्मरण.